छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीने शहरामध्ये गेल्या काही दिवसातच अवैधरित्या लावण्यात आलेले पोस्टर बॅनरसह इतर भागातील अडथळे निर्माण करणाऱ्या अतिक्रमणावरती कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 2 दिवसातच जालना रोडवरील अवैधरित्या लावण्यात आलेले 450 बॅनर हटवण्यात आलेले आहे. आषाढी एकादशी मराठा मोर्चा रॅली, भाऊदादांचे वाढदिवस, लाडकी बहीण योजना असे विविध कारण पुढे करत जालना रोडवरती अवैधरित्या लावलेल्या 450 बॅनरवर महानगरपालिकेच्या पथकाने 2 दिवसात कारवाई केली आहे. गेल्या 2 दिवसात 450 बॅनर आणि झेंडे अतिक्रमण विभागाकडून जप्त करण्यात आलेले आहे. हे बॅनर काढताना अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी पथकातील अधिकाऱ्यांशी वाद देखील घातले, मात्र ही कारवाई सुरूच राहिली. त्याचबरोबर जकात नाका ते सेवन हिल पर्यंत रस्त्यात वाहने लागत असल्यामुळे रुंद रस्ता अरुंद होतो आणि यामुळे अपघातांचे प्रमाण वाढत आहे. ही बाब लक्षात घेऊन रस्त्यावरती असणाऱ्या दुचाकींवर महानगरपालिकेच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली. कॅनॉट परिसरात फुटपाथवरती अतिक्रमण करणाऱ्या पथविक्रेत्यांवरती कारवाई करून त्यांचे सामान जप्त करण्यात आले. तर मुकुंदवाडी परिसरात रस्त्यावरती सामान विकणाऱ्या 15 हातगाड्या जप्त करण्यात आल्या. अतिरिक्त आयुक्त आणि अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर पडेगाव परिसरात पाशादा ढाबा हा मोडकळीस आलेला ढाबा होता. पावसाळ्यात हे बांधकाम कधीही पडू शकते अशी परिस्थिती होती आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून हे बांधकाम पाडण्यात आले. तर रामकास मैदानासमोर असलेल्या कॅन्सर हॉस्पिटलची ड्रेनेज लाईन काढण्यासाठी अतिक्रमणाचा अडथळा होता आणि या अतिक्रमणावरती किंबहुना या अडथळ्यावरती देखील अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली असून हा रस्ता मोकळा करण्यात आला आहे.